अश्वाची मुक्तता करून घ्यावी म्हणूनच सहज आम्ही इथपर्यंत आलो. सहजासहजी तुम्ही अश्वाची मुक्तता करणार नाही याची जाणीव आम्हालाही आहे आणि करा म्हणून आम्ही तुम्हाला सांगणारही नाही.
पांडव कटकाकडून तुम्ही आमच्या समोर उभे आहात.
बरोबर.
एक वीर येऊन गेला, त्यानं सांगितलं मी गेल्यानंतर काका येणार. तुम्ही त्याचे काका, साधारण काकांची ओळख
बरोबर आहे. कर्णपुत्र वृषकेतू अशी आमच्या देहाला सांगते.
बरंच ज्यांच्याबद्दल बरंच काही ऐकून माहीत होतं.
आपला परिचय.
ज्या सुधन्वाला तुमचा याज्ञिक अश्व बंधन केला होता त्या सुधन्वाचा कनिष्ठ भ्राता सुरत म्हणतात आम्हाला.
सुरत, तुझ्याही पूर्वी हाच संघर्ष घडला बंधूंच्या जीवनात.
हो,
पण घडलं ते काय घडलं?
काय घडलं?
या लोकांची यात्रा संपून बंधू परलोकी गेले. मग तोच आदर्श नजरेसमोर ठेव याज्ञिक अश्व त्याची मुक्तता करून घेण्यासाठी हा वृषकेतू इथं आहे.
ऋषकेतू, तू आम्हाला सांगावं आणि आम्ही आमचा मार्ग बदलावा अशातला भाग नव्हे.
सरकार बदलणार नाही.
कारण आहे, कारण आहे, यापूर्वी तुमचा याज्ञिक अश्व बऱ्याच जणांनी बंधन केला आणि तुम्ही त्यांच्याशी युद्ध करूनच अश्वमुक्त केला.
काय? बरोबर. आम्ही तोच आदर्श घेऊन आता तुमच्या समवेत राहणार.
मग ज्याने ज्याने तुमचा अश्वबंधन केला ते सारे तुमच्या युद्धात वाचले.
असा अर्थ नाहीये,
मग ज्या अर्थी या आधी युद्धाची परिणिती काय हे तुम्हाला समजलं, त्याप्रमाणे माझ्या भाऊरायाला या रणभूमीवर मृत्यू पत्करावा लागला. हा तुमच्यामुळे नव्हे, कुणाचा मृत्यू केव्हा कुठं कसा कुणाच्या हातून येईल हे कुणी सांगू शकत नाही.
सांगू शकत नाहीये.
निमित्त फक्त तुम्ही ठरलात.
निमित्त
पण याचा अर्थ असा होत नाही की माझा भाऊराया संपला म्हणून मी सहजासहजी अश्व तुमच्या स्वाधीन करावा.
आता तुम्ही बोलून गेलात, कोणाचं मरण कधी येईल हे काही सांगता येत नाही.
हो,
एकाएकी तुमचं मरण जर का माझ्या हाती लिहिलं गेलं असेल तर तो प्रसंग घडू नये याच्यासाठी मी सूचित करतोय, अश्वाची मुक्तता घेऊन घ्यावी म्हणून इथपर्यंत आलो.
मग ऋषकेतू, मग त्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतोय, जर का असं तुमचं म्हणणं असेल, तुम्ही भविष्य काळाकडे झेप देऊन जर का बोलत असाल तर तुमचं देखील भविष्य तुम्हाला प्रिय असेल.
काय? बरोबर.
मग ते तुमचं भविष्य तुम्हाला जर का उज्ज्वल करावं असं वाटत असेल तर तुमच्या कटकात अनेक वीर आहेत, मग त्या वीरांना जरा पुढे करा आणि तुम्ही जरा मागे व्हा.
पण त्यापेक्षा तुम्ही जर का इथून माघारी गेलात तर हा प्रसंग इथं घडणारच नाही.
आम्ही मग एक काम करा, आम्ही माघारी जातो, पण जाताना अश्व आमच्या स्वाधीन असणार, अश्व आमच्या स्वाधीन असणार.
आम्ही इथून माघारी जाण्यापेक्षा काय आमच्या स्वाधीन करून घ्या.
तुम्हाला रिता असताना जावं लागेल, मान्य आहे?
नाही, इथं असताना जाण्यापेक्षा मी तुम्हाला सहज म्हणालो, त्या आशेनं तुम्ही माघारी चला, अश्व आमच्या स्वाधीन करा.
अश्व तुमच्या स्वाधीन करायचा असता तर ज्यावेळी भाऊराया धराधीरी पडला त्यावेळी आम्ही विचार करून ठरविलं असतं, पण त्या पलीकडे जाऊन त्या वीर बंधूचा केवळ मी देखील एक वीर भ्राता आहे आणि असं असताना माझ्या पित्याची ज्यावेळी आज्ञा आहे अश्व तुमच्या स्वाधीन होता कामा नये. मग बाबाची आज्ञा शिरसावंत मानून मी इथं उभा आहे, तो अश्व सहज देण्यासाठी नव्हे.
मग तसे तुम्ही स्वतःच्या पित्याची आज शब्द पालन करणारे या स्वप्नामध्ये इथे उभे आहात. मग काकांचा आदेश पालन करावा म्हणून अश्वाची मुक्तता करून देण्यासाठी आज औषधी इथं आलाय, एवढं तुम्ही लक्षात ठेवा.
मग ऋषकेतू, तुमच्या ज्येष्ठांची आज्ञा तुम्हाला प्रमाण असेल तशी आम्हाला देखील प्रमाण आहे. आणि सांप्रत तुमच्याशी वैरत्व पत्करलं आणि ज्या माझ्या भाऊरायाचा तुम्ही केवळ शेवट केलात आणि या जर का भ्रमात तुम्ही असाल, चंपावतीवर तुमचे अधिकार येतील किंवा त्या अश्वावर तुमचे अधिकार येतील, सहजासहजी येणार नाही. कारण आमची एक सवय आहे, दिवा विझला की त्यानंतर तेल ओतायचं नसतं. तो दिवा कायम तेवत ठेवण्यासाठी सदैव कटाक्ष राहावं लागतं आणि आम्ही सदैव अश्व आमच्या पाशी राहावा म्हणून कटाक्ष आहोत. तेव्हा मी तुम्हाला हे का सांगतोय, कारण एक आला तो गेला.
का
आता चोराच्या वतीनं जर का त्याचा साथ देण्यासाठी त्याचा साथीदार आला असेल तर माझा नाईलाज आहे.
आता एक तुम्हाला सांगतोय, चोराच्या वतीनं म्हणू नका, अश्वाची मुक्तता करून घेण्यासाठी आलोय.
हो का मग मेघवर्ण तुमचाच ना.
साथीदार आहे, मान्य करतोय, पण प्रत्येकाची विचारशैली त्याच्या मर्जीनुसार चालते.
मग
पण आमची नाही.
नाही नाही, मी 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 त्यांच्या बोलण्याचं बोलतच नाही, त्यांच्या बोलण्याबद्दल मी अपेक्षा ठेवणार नाही.
मग मी अपेक्षा कुणाची करता
याला कारण आहे, अपेक्षा कुणाकडून ठेवाव्या हे मला कळतंय, अपेक्षा तुमच्याकडून आहे. मग तुम्ही जर का त्याच्याप्रमाणे नाही असं तुम्हाला वाटतंय, मग राजे किंवा यवनाश्व यांच्याकडून अश्व प्राप्त केला तो केला काय हो, अश्व प्राप्त केला, त्याबरोबर त्यांची कन्या देखील तुम्हाला मिळाली.
काय
नक्की डोळा अश्वावर होता की कौरवर होता?
नाही, मला एक सांगा, सहजासहजी दिली नाही, सहजासहजी दिली का?
सहजासहजी नाही झाली. सहजासहजी कशी देणार?
माझे काहीतरी गुण पाहिलेत ना.
गुण म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला समजलं?
नाही, हे तर तुम्हाला माहिती आहे, पण मी सांगू, ज्यावेळी त्यांचा आणि माझा संघर्ष झाला त्या संघर्षात दोघे जण आम्ही मूर्छित अवस्थेतून पडलो.
हो बोला. हा,
मूर्छित अवस्थेत पडल्यानंतर प्रथम दैव सुदैवाने.
जागृत अवस्था आम्हाला आली. आम्ही त्यांना पाणी पाजलं. हे त्यांचे उपकार, हे आमचे उपकार त्यांच्या निदर्शनाला आले आणि म्हणूनच त्यांची कन्या ही प्रभावती आम्हाला दिली. यात आमचं चांगलंच पाहिलं.
नाही नाही, तुमचं चांगलं. तुम्ही कसं आहे, तुम्ही नुसते स्वार्थ साधत नाही, स्वार्थातून परमार्थ देखील साधता आणि परमार्थाबरोबर प्रपंचाचं देखील जमवता.
काय नाही प्रपंच
त्यामुळे तुमची ही रीत तुमची नाही आहे, ही तुमची रीत तुमच्या काकांनी म्हणजे त्या पार्थाने तुम्हाला घालून दिलेली आहे.
मग चांगल्याची की वाईटाची?
कशा गोळा कराव्यात हे तुम्हाला बरोबर शिकविलेलं आहे.
नाही नाही, चांगल्याची की वाईटाची?
नाही, हे वाईट असं मी म्हणणार नाही आणि चांगलंही म्हणणार नाही.
मग काय म्हणणार?
कारण आहे, कारण तुम्ही आधी थोबाडीत मारावं आणि मग लागलं का विचारावं. आधी वैष्णव असताना त्यांना केवळ भ्रमित केलं, त्यांना मूर्छित केलं आणि नंतर वारा घातला.
बरोबर.
कशावरून नाही, त्यांच्या कन्येवर तुमचा डोळा होता.
नाही, जर का तिला पहिली पाहिली असती तर पळून नाही गेली असती, पण त्यावेळी आम्ही तिला पाहिली नव्हती आणि त्याच्यासाठी
हो, मग अश्वाची गुपचूप माहिती मिळवला. मग अश्वाची जशी गुपचूप माहिती मिळवू शकता तशी कन्येची कशावरून नाही मिळवू शकता?
हो जर का मिळवली असती ना तर राजकर्त्याने आम्हाला दिली नसती, सहजासहजी दिली नसती.
हा, होय काय?
इथं आलोय
राजकर्त्याने सहजासहजी दिली असेल कन्या आपली तुम्हाला, पण लक्षात ठेवा, तो संसार सुखाचा करायचा असेल आणि तुमच्या केवळ पत्नीला सदोदित सौभाग्यवती जीवन जगवायचं असेल तर मर्दोनी माघारी चला.
काय तेच आदर्श आज आमच्या जीवनात तेवढीपर्यंत आलोय. शतपत्रासाठी लढाई काही तर का म्हणाला आमच्या हातात स्वर्गाची पायरी करू त्याला
मग ती जर इच्छा असेल माघार राहिला नाही.
आज ठरले.
पहा देवाजीच्या द्वारापुढे नको भेदभाव. देवाजीच्या द्वारापुढे, देवाजीच्या द्वारापुढे, देवाजीच्या द्वारापुढे नको भेदभाव. विश्वधर्म एकच त्याचे, माणुसकी विसाव. विश्वधर्म एकच त्याचे, माणुसकी विसाव. देवाजीच्या द्वारापुढे नको भेदभाव. देवाजीच्या द्वारापुढे नको भेदभाव. चंद्र सूर्य अंबर धरती सर्वांसाठी चंद्र सूर्य अंबर धरती सर्वांसाठी देवाजीच्या द्वारापुढे नको भेदभाव. विश्वधर्म एकच त्याचे.
सावधान, सावधान.